कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वात जास्त रहदारीची मांडवा ते मुंबई या मार्गावरील प्रवासी जलवाहतूक सोमवारपासून बंद राहणार आहे. सध्या सुरू असलेल्या खराब वातावरणामुळे मेरीटाईम मंडळाकडून जलवाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मांडवा मुंबई जलमार्गाबरोबरच जंजिरा किल्ल्यात जाणारी जलवाहतूक सेवा देखील साधारण तीस सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. दरम्यान भाऊचा धक्का ते मांडवा रोरो सेवा, करंजा ते रेवस, आगारदंडा ते दिघी ही प्रवासी जलवाहतूक सुरू राहील असं मेरीटाईम मंडळाकडून कळवण्यात आलंय. दरवर्षी पावसाळा सात जूननंतर सक्रिय होतो, मात्र यंदा लवकर पाऊस दाखल होणार आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे किनारी भागात वादळी सदृश मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे पी एन पी, अजंठा, मालदार या ऑपरेटर्सने वाहतूक दिलेल्या दिवसांपासून बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी साधारणतः बारा लाख नागरिक जलमार्गानं प्रवास करतात. याशिवाय या मार्गावरून खासगी स्पीडबोटींची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. हा मार्ग खोल समुद्रातून जात असल्यानं पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे बोटी भरकटून अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्याचबरोबर समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळत असल्यानं त्यातून सावरणं बोटींना शक्य होत नाही. खबरदारी म्हणून दरवर्षी मेरीटाईम बोर्डाकडून गेटवे ते मांडवा या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात जाते. दरम्यान रेवस, करंजा, आगारदंडा ते दिघी या मार्गावरील खाडी अंतर्गत जलवाहतूक सुरू राहणार आहे. मुरुड जंजिरा किल्ल्यातील जलवाहतूक बंद राहणार असल्याची माहिती राजपुरी बंदर निरीक्षक सतीश देशमुख यांनी दिली आहे.